आष्टी मतदारसंघातील लोणी गावामध्ये माजी आमदार सुरेश धस यांनी नागरिकांशी संवाद साधला. यावेळी भव्य दिव्य असे त्यांचे नागरिकांच्या वतीने स्वागत करण्यात आले व त्यांची शोभयात्रा देखील गावामधून काढण्यात आली. सदर शोभयात्रा आज रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता काढली. यावेळी माजी आमदार सुरेश धस यांनी सर्वांशी संवाद साधला व सर्वांना मार्गदर्शन केले.
विधान परिषदेचा आमदार आणि विधानसभेचा आमदार याच्यामध्ये फार अंतर आहे. त्याचं काय होतं, बसलेले लोणीचे पाटील आहेत, मालकी हक्क दाखवला जातो नको त्या ठिकाणी.
अशा प्रकारे आष्टी विधानसभेतील लोणी गावामध्ये माजी आमदार सुरेश धस यांनी सर्व नागरिकांशी संवाद साधला व त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या व लवकरच सर्व विकासात कामे करणार असे देखील त्यांना आश्वासन दिले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची यावेळी या दरम्यान उपस्थिती होती.